नमस्कार मित्रांनो, हा अगदी घाईघाईचा व्हिडिओ आहे. याच्यामध्ये मी छान अशी चटपटीत पनीरची भुर्जी बनवलेली आहे. सगळ्यात आधी पनीरला छान किसून घेतलं. त्याच्यानंतर कढईमध्ये एक पळी तेल घातलं, त्याच्यामध्ये जिरं, मोहरी आणि बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. टोमॅटो घातलं आणि थोडंसं मीठ घातलं, म्हणजे कांदा टोमॅटो हा छानपैकी पटकन शिजून जाईल. 2 ते 3 मिनिट याला छान परतवून घेतलं. अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे. मिरची पावडर थोडीशी तिखट आहे. त्याच्यानंतर किसलेलं मी इथं paneer घातलेलं आहे आणि छानपैकी हे सगळं मिश्रण एकजीव करून घेतलं, मिक्स करून घेतलं. त्याच्यानंतर पनीरचा मसाला घातलेला आहे. या ठिकाणी मी शाही पनीरचा मसाला घातला आहे, याच्यामुळे भुर्जीला टेस्ट खूप छान येते. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि हे सगळं paneer मिक्स करून 1 ते 2 मिनिट परतवून घेतलेलं आहे. इथे भुर्जीला तेल कमी घालायचं, कारण की पनीरला आधीच तेल सुटतं आणि वरून अशी छान हिरवीगार कोथिंबीर घातलेली आहे. हे सगळं मिश्रण मिक्स करून घेतलं. हे बघा, तुम्ही बघू शकतात आपली भुर्जी छान तयार झालेली आहे आणि किती छान दिसते, चवीला पण खूप छान लागते. तर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू.